नमस्कार, चला तर आज मी तुमच्यासोबत एकदम झटपट अगदी पंधरा ते वीस मिनटात तयार होणारी, अगदी नॉनव्हेजला टक्कर देईल अशी ही शाकाहारी एकदम सोपी अशी भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. जर नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल किंवा मग घरात भाजीपाला संपलेला असेल, भाजीला काही नसेल तर अगदी मस्त झटपट आणि चविष्ट अशी झणझणीत ही भाजी तयार होते. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाही बरोबर खाऊ शकता. अगदी ही भाजी खाल्ल्यानंतर नॉनव्हेज खायचंसुद्धा तुम्ही विसरून जाल, एवढ्या चवीची ही भाजी तयार होते आणि बनवायलासुद्धा खूप जास्त सोपी आहे. चला तर पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजची ही जी भाजी आहे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने कशी तयार करू शकता ते सुद्धा सांगते. आज मी ही भाजी कांद्याच्या पातीपासून तयार करणार आहे, कारण मला कांद्याची पात इथे मिळाली आहे बाजारात म्हणून. जर तुमच्याकडे कांद्याची पात अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठलीही हिरवे जी पालेभाजी असते, म्हणजे मेथी असेल, पालक असेल किंवा पत्ताकोबी असेल, तीसुद्धा या भाजीमध्ये कांद्याच्या पातीच्या ऐवजी वापरू शकता. तर आज मी इथे कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहे. तर एक वाटी एकदम बारीक चिरून घेतलेली पात आहे. याऐवजी तुम्ही कोथिंबीर घेऊ शकता किंवा मग पालकाची भाजी, मेथीची भाजी घेऊ शकता. त्यानंतर याच्यामध्ये एक वाटी बेसन घातलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तर याच्यामध्ये तिन्ही पीठं मिक्स प्रमाणात घेतलेली आहे, त्यामुळे आपले वडे जे तयार होतील एकदम चविष्ट आणि जबरदस्त अशा चवीचे तयार होतात. त्यानंतर याच्यामध्ये एक चमचा लाल काश्मीरी पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा चमचा जिरेपूड आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं अंदाजाने घालायचं, कारण भाजीच्या रस्स्यातसुद्धा मीठ असणार आहे. त्यानंतर सोबतच दोन चमचे मी इथे तेलसुद्धा घातलेलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याचं छान सैलसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. भज्याच्या पिठांपेक्षा थोडंसं घट्टसर असं आपल्याला हे जे पीठ आहे, कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. थोडं थोडं पाणी घालून ही कणिक मळायची, नाही तर खूप जास्त पातळ झालं तर मग आपले वडे व्यवस्थित आकार धरत नाहीत. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून मी याचा छान असा सैलसर गोळा तयार करून घेते. तर बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भज्यांपेक्षा थोडंसं घट्टसर असं बॅटर तुम्हाला इथे किंवा पीठ इथे ह्या बेसनाचं तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे, त्याला थोडंसं आपण तेलाचा हात लावून घेऊया अशा पद्धतीने, कारण आपले वडे जे आहे ते आता आपण थोडेसे वाफवून घेणार आहोत. तर स्टीलच्या चाळणीला तेलाचा हात लावून घेतल्यानंतर आपण जे बेसनाचं पीठ तयार करून घेतलेलं होतं कांद्याची पात टाकून, त्याचे आपल्याला अशा पद्धतीने छोट्या छोट्या आकारात गोळे तोडून घ्यायचे आहेत. तर भज्यांपेक्षा थोडासा मोठा आकार ठेवलेला आहे. आकार तुम्ही लहान मोठा कसाही करू शकता. फक्त दोन गोळ्यांच्या मध्ये थोडासा गॅप ठेवायचा आहे, कारण हे वाफवल्यानंतर थोडेसे फुलतात तर एकमेकांना चिकटू नये म्हणून. तर अशा पद्धतीने चाळणीमध्ये मी छोटे छोटे भज्याच्या आकाराचे हे जे गोळे आहेत ते तोडून घेतलेले आहे. आता ही चाळणी आपल्याला पाण्यावरती किंवा स्टीमरमध्ये वाफवून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने कढईमध्ये एक ते दीड ग्लास पाणी मी अगोदरच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. त्यावरती ही चाल चाळणी अगदी अलगद ठेवून द्यायची आहे. खालचं पाणी वरच्या चाळणीमध्ये जाता कामा नये. फक्त वाफेवरती आपल्याला हे वडे अगदी दहा मिनिटासाठी वाफवून घ्यायचे आहे.
तर याच्यावरती एक छान असं झाकण ठेवून देऊया, अजिबात वाफ बाहेर नाही गेली पाहिजे. वाफेमध्ये दहा मिनिटाच्या आतच आपले वडे वाफवून तयार होतात. जोपर्यंत वडे वाफत आहे तोपर्यंत आपण ह्या भाजीसाठी अगदी कांदा खोबरं कसलंही वाटण लागत नाही, फक्त हिरव्या मिरचीचं ठेचाचं वाटण तयार करणार आहोत. भरपूर अशी कोथिंबीर घेतली आहे, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिक्सरमध्ये हे सगळं साहित्य घालून आणि सोबतच थोडंसं पाणी घालून आपण याचे छान एक मस्त हिरवीगार अशी पेस्ट किंवा वाटण तयार करून घेणार आहोत. ही जी भाजी आहे अगदी नॉनव्हेजला टक्कर देते, मस्त चवीची वेगळ्या चवीची ही भाजी तयार होते. आणि नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अगदी घरच्याच साहित्यात तयार होणारी झणझणीत अशी ही भाजी नक्की करून बघा. बघू शकता अशा पद्धतीचं हे हिरवं वाटण इथे तयार आहे. तोपर्यंत आपले वडेसुद्धा वाफवून तयार आहे. तर हे वडे वाफवून आतपर्यंत छान शिजले की नाही हे चेक करण्यासाठी तू याच्यामध्ये एक टूथपिक घालून बघितलेली आहे. बघू शकता अजिबात बॅटर चिपकत नाही आहे आणि छान आपले वडेसुद्धा इथे वाफवून तयार आहे. तर एका प्लेटमध्ये हे जे वाफवून घेतलेले वडे आहे कांद्याच्या पातीचे काढून घेते. आता भाजी तयार करायला सुरुवात करूया. त्या अगोदर हे जे वडे आहेत त्याच कढईमध्ये ज्यामध्ये आपल्याला भाजी करायची आहे त्यामध्ये अगदी एक ते दीड मिनिटासाठी तुम्हाला फक्त थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहे. खूप जास्त भज्या एवढं याला तळायचं नाही, फक्त वरची लेअर थोडीशी हलकीशी गोल्डन झाली की लगेचच आपण काढून घेणार आहोत. खूप जास्त तळायचं नाही, आपण तळून ह्याच्यासाठी घेतोय कारण जे वाफवलेले वडे आहे त्यापेक्षा थोडंसं हलकंसं तेलामध्ये फ्राय करून घेतलं की त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि भाजी आपली चवीला एकदम भन्नाट लागते. त्यासाठी फक्त हलकंसं दोन मिनिटांसाठी आपण याला तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घेणार आहोत. तर फक्त दोन मिनिटांसाठी मी जे हे वडे आहेत ते वाफवलेले वडे तेलामध्ये परतून घेतलेले आहेत. खूप जास्त तळलेले नाही आहेत, बघू शकता. खूप जास्त कुरकुरीत होईपर्यंत तळायचे नाही, कारण मग भाजीमध्ये गेल्यानंतर जे भाजीचा रस्सा आहे तो सुद्धा याच्यामध्ये शोषला गेला पाहिजे, म्हणून आपल्याला एकदम सॉफ्ट असे हे वडे फक्त दोन मिनिटांसाठी तळून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये आपण पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेला आहे फोडणीसाठी. आणि त्यानंतर अर्धी वाटी मी इथे मोठा असा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. शक्य तेवढं तुम्हाला ह्या भाजीमध्ये कांदा किंवा कांद्याची पात आपण जी अगोदर वापरली एकदम बारीक चिरायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर किंवा चव जी आहे भाजीमध्ये छान उतरते. आणि कांदा बारीक चिरून घेतल्यामुळे भाजीला छान एकसंध किंवा एकसारखी दाटसर आपली भाजी तयार होते. पाणी एकीकडे आणि ग्रेव्ही एकीकडे असं होत नाही. कांदा थोडासा हलकासा तीन ते चार मिनिटांपर्यंत गुलाबीसर होईपर्यंत परतून घेतल्यानंतर जे हिरवं वाटण आपण कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचं तयार करून घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि छान याला आता तेल सुटेपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटातच आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये बाकीचे आपण थोडेसे मसाले घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये मी इथे धनेपूड घेतलेली आहे दीड चमचा, एक चमचा चिकन मसाला, एक चमचा काळा मसाला, एक चमचा गरम मसाला आणि दीड चमचा जिरेपूड घेतलेली आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे. तर हे सगळे मसाले ह्या तेलामध्ये आपण थोडंसं एक ते दोन मिनिटांसाठी परतून घेणार आहोत. तर जर तुमच्याकडे घरगुती काळा मसाला नसेल तर तुम्ही याऐवजी कुठलाही मार्केटमधला कांदा लसूण मसाला किंवा मग गरम मसाला याच्यामध्ये वापरू शकता आणि बाकीचे मसाले किंवा धनेपूड जिरेपूड याच्यामध्ये घालून ही जी भाजी आहे एकदम छान चवीची तयार होते. त्यानंतर मसाले परतून झाल्यानंतर थोडंसं दोन चमचे पाणीसुद्धा घातलेलं होतं, मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. त्यानंतर ग्रेव्हीसाठी आपण याच्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. तर जेवढी ग्रेव्ही तुम्हाला पातळ किंवा घट्टसर दाटसर हवी असेल त्या पद आकाराने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. तर ह्याची जी ग्रेव्ही आहे ती थोडीशी सुरुवातीला पातळच ठेवायची, कारण जे वडे आपण तयार करून घेतलेले होते त्याच्यामध्ये बेसन पीठ असल्यामुळे ही जी ग्रेव्ही आहे थोड्या वेळानंतर एक ते दोन तासानंतर भाजीची ग्रेव्ही थोडीशी घट्ट होते, तर सुरुवातीला थोडीशी पातळच ठेवायची. त्यानंतर चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि ग्रेव्हीला छान उकळी एक ते दोन वेळेस उकळ्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर छान ग्रेव्हीमध्ये रस्स्यामध्ये उतरतो. आणि बघू शकता एकदम अप्रतिम रंगाची आपली ग्रेव्ही इथे तयार झालेली आहे. आता गरमागरम ग्रेव्हीमध्ये आपण जे वडे तयार करून घेतलेले होते ते आपल्याला सोडायचे आहेत. तर अशा पद्धतीने हे जे वडे आपण तयार करून घेतलेले होते ते ग्रेव्हीमध्ये मी टाकून घेते आहे. आणि हे वडे अगदी तुम्हाला भाजी खाण्यापूर्वी लगेचच सोडायचे असं नाही, अर्धा एक तासापूर्वी तुम्ही भाजीमध्ये हे वडे सोडून ठेवा, एकदम मस्त आतपर्यंत रस्सा किंवा ग्रेव्हीचा सगळा फ्लेवर उतरतो आणि ही भाजी खायला एकदम अप्रतिम लागते. तर अशा पद्धतीने नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीची ही एकदम नॉनव्हेजला टक्कर देईल अशी ही भाजी नक्की घरी करून बघा. एकदम जबरदस्त होते चवीला, भातासोबत, भाकरीसोबत किंवा मग चपातीबरोबरही खाऊ शकता, एकदम छान लागते चवीला. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ रेसिपी जर मनापासून आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.